नमस्कार, इंस्टा्पॉट मास्तरीण ह्या सिरीजमध्ये आज आपण करतोय आषाढ स्पेशल कांद्याचा भात, onion rice. त्यासाठी मी हे आठ दहा कांदे, छोटे कांदे सालं काढून घेतलेत. त्याला अशा मध्ये दोन दोन चिरा दिल्या आहेत. त्यानंतर मग त्यात भरण्यासाठी हा सगळा मसाला आहे. दाण्याचं कूट, खोबरं, कोथिंबीर, लिंबाचा रस, काळा मसाला, धन्या जिऱ्याची पूड, गूळ आणि आपण हे एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि सौते करण्यासाठी हे आपण शेंगदाणा तेल घेतलंय. चला तर करूया onion rice इंस्टा्पॉटमध्ये. कांद्यामध्ये भरण्यासाठीचा मसाला एकत्र करून घेऊया. दाण्याचं कूट, खोबरं, कोथिंबीर, हे सगळे तिखट मीठ, काळा मसाला, धन्या जिऱ्याची पूड, आपण घेतलेला लिंबाचा रस आणि ह्या सगळ्यासाठी लागणारा गूळ. कांदा लसूण किंवा वेगळं काही यात घालायची गरज नाही. मुळातच कांदे भात आहे आणि लसणाची चव नाही बरी वाटत भाताबरोबर. असं हाताने छान कालवून घ्यायचं आहे. थोडंसं ओलसर झालं पाहिजे. आपल्या आवडीप्रमाणे तिखट, मीठ, गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. जर खूप कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणीही घालू शकता. आता हे सगळं मिश्रण त्या चीर पडलेल्या कांद्यातनं छान भरून घेऊया. कांद्याची जी चीर आहे ती फार फाकवायची नाही, नाहीतर त्या कांद्याचे तुकडे पडतात आणि त्यात मावेल एवढाच थोडा थोडा मसाला असा भरायचा आहे. ह्या चिरेत असं थोडं बोट घातलं की ती फट मोकळी होते. त्याच्यात मावेल एवढाच थोडा थोडा मसाला भरायचा आहे. असे सगळे कांदे भरून घेऊया. आपले सगळे कांदे मसाला भरून झालेत. मिसळणाचा डबा, धुतलेले, स्वच्छ धुतलेले तांदूळ आणि तांदूळाच्या दुप्पट पाणी असं मी सगळं घेतलंय. मिठाचं पण घेऊन ठेवलंय. आता बघा, ह्यात मी दोन चमचे साधारण आपले टीस्पून भरून तेल घातलंय. आता इथे मी सौते मोड ऑन करतेय. हे बघा, तिथे पाच मिनटं आलेली आहेत. त्या पाच मिनिटात मी आता थोडीशी फोडणी करून घेणार आहे. सौते करण्यासाठी आपण सौते बटन प्रेस केल्यावर स्टार्टचं बटन दाबणं गरजेचं आहे. आता त्या घेतलेल्या तेलात थोडंसं गरम झाल्यावर मोहरी आणि थोडंसं जिरं मी घालून घेते आहे.
तुम्हाला हवा तर तुम्ही खडा मसाला टाकू शकता, पण मी काही टाकत नाही. जिरं मोहरी तडतडली की हा जो थोडासा मसाला होता जो आपला कांदे भरून उरलेला आहे तोही मी त्यात घालून टाकणार आहे. हे बघा, ते असं छान परतलं जातंय. आता त्यात तांदूळ टाकून घेऊया. तांदूळावर मी थोडीशी धन्या जिऱ्याची पूड, हळद, तिखट आणि थोडंसं मीठ असं घालून घेतलंय. झाल्यावर सॉते मोडचा जर काही वेळ उरला असेल तर तो मोड मी कॅन्सल केलाय. आणि आता आज मी तुम्हाला राईस मोडवर कसा राईस होतो ते दाखवणार आहे. हे बघा, इथे आता हा जो राईस मोड आहे ह्याला मी ऑन करते. ऑन केल्यावर इथे बारा मिनिटं आली आहेत. परत स्टार्ट बटन दाबणं गरजेचं आहे. कुठलाही मोड चेंज केला की तो मोड आणि स्टार्ट करायचं आहे. आपण मसाला भरून ठेवलेले सगळे कांदे भातात घालून घेऊयात.
आणखी एक तुम्हाला युक्ती सांगते. आपल्याला कांदे भाताला जर चव आणायची असेल तर आपल्याकडे असलेला कुठलाही मसाला, किचन किंग असू दे, छोले मसाला असू दे, बिर्याणी मसाला असू दे, तो असा थोडा त्यावर मिक्स करायचा, अतिशय थोडा, म्हणजे सुंदर चव आणि सुवास येतो भाताला. खडा मसाला घातला की तो दाताखाली येतो आणि काढून टाकावा लागतो. तर तुम्ही सांबार मसाला सोडून कुठलाही मसाला, पावभाजी नको शक्यतो. आता मी हे मोजून घेतलेलं पाणी आहे ते घालतीये त्याच्यात. तांदूळाच्या दुप्पट पाणी घालतीये मी. जास्त हलवायचं नाहीये, नाहीतर कांद्यातला मसाला बाहेर येतो. आणि आता मी त्याला झाकण लावणार आहे. झाकण लावले, प्रेशरचं बंद ठेवलेलं आहे, या बाजूला करायचं नाही, व्हेंटिंग होतं. अशा रीतीने इंस्टापॉटमध्ये आपला कांद्याचा भात किंवा onion rice तयार होतोय. आपला onion rice वेळेत अगदी तयार आहे. चला उघडून बघूया. मस्त असा onion rice खाण्यासाठी अगदी तयार आहे.
सहज साधा सोपा onion rice किंवा कांदे भात नक्की करून बघा. धन्यवाद.